नमस्कार, आपण पाहत आहोत दांडी न्यूज. आजची ब्रेकिंग न्यूज आहे दांडी गावातील पाण्याविषयी. पालघर जिल्ह्यापासून वसलेल्या दांडी ह्या गावामध्ये पाण्याची कंडिशन, पाण्याची टंचाई वारंवार वाढत आहे. वर्षानुवर्ष ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. अत्यंत दुर्दैवी परिस्थिती या ठिकाणी दांडी गावातील गावकऱ्यांना करावी लागत आहे. अत्यंत ग्रामस्थ पायवाट चार किलोमीटर अंतरावरती बारा हजार ते पत्रा कॉलनी या विभागामध्ये टू व्हीलरच्या साहाय्याने, फोर व्हीलरच्या साहाय्याने पाणी आणावं लागत आहे. अशी परिस्थिती दांडी गावातील ग्रामस्थांना करावी लागत आहे. मोठी कसरत करावी लागत असल्या कारणाने दांडी गावातील ग्रामस्थांना मोठी नाराजी व्यक्त होत आहे. अशी घटना दिसून येत असताना सुद्धा या ठिकाणी प्रशासन कोणतीही विचारणा करत नाही, कोणतंही दाद घ्यायला तयार नाही, दुर्लक्ष केलं जाते प्रशासनाच्या मार्फत. या ठिकाणी प्रशासनाने या ठिकाणी लक्ष केंद्रित करून पाणी वेळोवेळी दांडी गावातील लोकांना पोचलं पाहिजे, परंतु या ठिकाणी पोचत नाही. अत्यंत परिस्थिती या ठिकाणी घटना वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. नळ कनेक्शन असून सुद्धा पाणी वीस ते बावीस दिवसांनी पाणी येते. अशी धक्कादायक प्रकार दांडी गावातील गावकऱ्यांना सोसावा लागत आहे, सहन करावा लागत आहे. अशी परिस्थिती दांडी या गावामध्ये घडत आहे.
बोईसर जवळच्या दांडी गावात टायमावर नळाला पाणी येत नसल्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थांना भाडे देऊन पाणी आणावं लागत आहे. त्यामुळे दांडी गावातील ग्रामस्थांमध्ये पाण्याविषयी चिंताजनक बाब समोर निर्माण झाली आहे. नळ सुविधा असून सुद्धा पाणी नाही हा प्रश्न मुद्दा गावातील ग्रामस्थांसमोर उभा राहिला आहे आणि त्यामुळे गावकऱ्यांसमोर, गावातील ग्रामस्थांसमोर असंतोष पसरत आहे.
दांडी गावातील पाण्याविषयी आता मोठी कसरत असल्यामुळे प्रशासन यावरती काय दाद घेत आहेत, काय यावरती अंमलबजावणी करतात ते आता बघणं गरजेचं असेल. आता न्याय प्रशासनाच्या मार्फत मिळेल का नाही हे ग्रामस्थ आता विचार करत आहे. कॅमेरामॅन दिनेश दवणे सहित दांडी न्यूज, दांडी.